सकाळपासनं एक व्हिडिओ ठाण्यातील साहेबांच्या ऑफिसमधला सगळीकडे सा व्हायरल होताना निगदर्शनात आला आणि ठाण्यामधील ठाणे शहरामधील आणि ठाणे जिल्ह्यापासून घेऊन उद्या महाराष्ट्रामध्ये अनेक जणांनी मला फोन केले की अशा पद्धतीची अशी उमची प्रथा किंवा परंपरा आहे का जिकडे साहेबांच्या आनंद आश्रमामध्ये पैसे उधळले जातात खरोखर निंदनीय आणि खरोखर दुःखदायी गोष्ट आहे की अशा पद्धतीने ते पैसे उधळले गेले की परंपरा आहे का किंवा त्या पद्धतीचा अशा पद्धतीने अनेक वर्ष अशा गोष्टी काही चालल्या आहेत का तर मला असं वाटतं की ज्या पद्धतीने ज्या तर हे पैसे उधळण्याचं काम चाललेलं आहे आणि याच्या अगोदर देखील मी अनेक वेळेला असं सांगितलं की ह्यांचेच नेते साहेबांच्या प्रतिमेच्या समोर चपला आणि शूज घालून उभे राहून एकमेकांना पुष्पगुच्छ देतात अत्यंत दुर्दैव आहे की ज्या साहेबांचं पूजन आपण करता ज्यांना आपण देव मानतो जे आपलं दैवत समजतो त्यांच्या प्रतिमेच्या समोर अशा पद्धतीची गोष्ट करणं हे अत्यंत निंदनीय दुर्दैव आहे आणि मला असं वाटतं यामुळे अनेकांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत आपण बघितलं असेल एवढ्या वर्षामध्ये ठाण्यामध्ये दिगेसाहेबांच्या ऑफिसमध्ये त्या आनंद आश्रमाला बघण्याचा एक दृष्टिकोन खूप वेगळा होता सर्वसाधारण नागरिक असतील गोरगरीब नागरिक असतील हे दिघे साहेबांच्या त्या आनंद आश्रमामध्ये हो आपलं श्रद्धास्थान म्हणून यायचे एका विश्वासाने यायचे आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या गोष्टी जर का होत असतील म्हणून मी गेल्या दोन वर्षा अगोदर अनेक पत्रकारांच्या माध्यमातून हे सांगितलं मी स्वतः साहेबांच्या ऑफिसमध्ये जात नाही कारण की मला जसा आनंद हरपला असं आपण म्हणतो त्या खऱ्या अर्थाने दिगे साहेबांचं ऑफिस हे दिगे साहेबांचं राहिलेलं नाही ते आनंद आश्रम राहिलं नाही तरी पण अनेक जण ज्यांच्या मनामध्ये आजही त्या आनंद आश्रमाप्रती आहे ते बाहेर न जाताना तिकडे आपली मान आपसूकते तिकडे ते नतमस्तक होतात आणि तिकडे जर का अशा पद्धतीच्या गोष्टी होत असतील तर खरोखर त्या वेदनादायी आहेत खूप दुःखदायी आहेत दिगे साहेबांची माफी या क्षणाला आपण माफ मागू शकतो ज्या पद्धतीने छत्रपती शिवरायांचा पुतळा ह्या महाराष्ट्राचं सरकार किंवा ह्यामध्ये आपण सांभाळू शकलो नाही तसंच साहेबांची प्रतिमा दिगे साहेबांचे संस्कार त्यांची तत्व त्यांचे विचार हे जर का अशा पद्धतीने जर का चुकीच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीने लोकांपुढे जात असतील तर खरोखर दुःखदायी आणि आनंद मठामध्ये ढोल वाजवताना लहान मुलं नाचतानाचा फोटो काही जणांनी ट्विट केलेला आहे आणि चुकीच्या पद्धतीने बातम्या पसरवण्याचा प्रयत्न आहे विरोधक आनंद मठाचा उपयोग टीका करण्याकरता करत आहेत दरवर्षी चिकित्स असताना पण ज्या टेंबी नाक्याचे गणपती विसर्जन व्हायचे त्यावेळी टेंभी नाक्यातले गणपती आणि ते ढोल वादक लहान मुलं धर्मवीर आनंद दिघे साहेबांना फोटायला यायचे आणि ते ढोल वादक त्या ठिकाणी ढोल वाजवायचे आणि दिघे साहेब त्यांना बक्षिसी द्यायचे लहान मुलंसुद्धा त्या ठिकाणी त्या व्हिडिओमध्ये नाचत आहेत त्यांना दिघेसाहेब बक्षिसी म्हणून त्यांना काही पैसे द्यायचे ही प्रथा आहे दरवर्षीची एंबिनेक्याची गणपती विसर्जन करतानासे काही लोक त्याचा गैरप्रकार आणि चुकीच्या पद्धतीने टीका करतात ज्या मुलाने ज्या पदाधिकारी कार्यकर्ता आहे त्यांनी जे पैसे देण्याची जी, जी पद्धत आहे त्यांनी ती वापरलेली आहे त्यामुळे त्याच्यावरती सुद्धा पक्षाने कारवाई केलेली आहे परंतु चुकीच्या पद्धती पद्धतीने लोकांमध्ये अशा पद्धतीची बातमी पसरवणं आणि टीका करणं आनंद मठ आनंद मठ साहेबांची परंपरा साहेबांचे उत्सव आज माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या ने नेतृत्वाखाली आम्ही सुरू ठेवलेले आहेत ते आनंद मठा तुम्ही पाहिलं असेल ते जपलेलं आहे त्याची परंपरा जपलेली आहे त्याची संस्कृती आम्ही जपलेली आहे त्यामुळे धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि त्यांची प्रतिष्ठा जपण्याचं काम आम्ही करतोय आज ठाण्यापुरते नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे संपूर्ण हिंदुस्थानात संपूर्ण जगात दिगेसाहेबांचं सा महत्त्व काय आहे आणि दिगे दिगेसाहेबांचं सा महत्त्व काय होतं आणि साहेब काय होते हे दाखवण्याचं कामसुद्धा आम्हीच केलेलं आहे परंतु अशा जे काही ज्यांना राहतात तिथेही कोणी विचारत नाही जे ओळून टाकलेले आहेत त्यांनी आम्हाला दिगेस शिकवण्याचा प्रयत्न करू नये